तर मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानाकडे निघालेल्या मनोज जरांगे यांनी वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपली भूमिका नव्याने स्पष्ट केली. तर सरकारच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी कालपासून पाहिले तर अनेक शिष्टमंडळ पाठवण्यात येत होते. त्यांच्याशी मनोज जरांगे यांच्या चर्चांच्या अनेक फेऱ्यासुद्धा झाल्या. पण यावेळी त्यांनी आपल्या नेमक्या मागण्या काय आणि सरकारने काय मान्य केले ते हे सुद्धा वाचून दाखवलं. तर मग अशात एकूण सरकारने कोणत्या त्या पाच महत्त्वाच्या मागण्या मान्य केल्या ते तर हेच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या वेशीपर्यंत आलेले आहेत. ज्यात मनोज जरांगे पाटील हे मुंबईत दाखल होण्यापूर्वी त्यांच्या जवळपास सर्वच मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. त्यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की सरकारशी आज चर्चा झाली, त्यावेळी कोणी मंत्री आले नाही, परंतु सामान्य प्रशासन विभागाचे सचिव सुमंत भांगे आले होते. तर यावेळी कोणकोणत्या मागण्या मान्य झाल्या त्याची माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली. यामुळे आता मग जरांगे पाटील यांनी तूर्त आझाद मैदानाकडे जाण्याचा निर्णय स्थगित केलेला आहे. आता आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत मागण्यांचे सर्व अध्यादेश मिळणार आहे. ते मिळाल्यावर विजयी गुलाल घेऊनच परत जाऊ असं त्यांनी सांगितलेले. पण अशात मग नेमके कोणकोणत्या मागण्या ह्या मान्य झाल्या ते तर आता हे पाहूयात. नंबर एक, नोंदी मिळालेल्या सर्व लोकांच्या परिवारास कुणबी प्रमाणपत्र मिळाले पाहिजे. म्हणजे एका नोंदणीवर पाच नातेवाईकांना प्रमाणपत्र हे मिळाले तरी दोन कोटी मराठा समाज ओबीसीमध्ये जाणार आहे. परंतु नोंदी मिळालेल्या परिवाराने प्रमाणपत्र घेण्यासाठी अर्ज करायला पाहिजे. आता चोपन्न लाख नाही तर सत्तावन्न लाख नोंदी हे मिळालेले आहेत. तसेच आतापर्यंत सदतीस लाख लोकांना प्रमाणपत्रसुद्धा दिले गेलेले आहेत. नंबर दोन, शिंदे समिती रद्द करायची नाही ही मागणीसुद्धा मान्य झाली. सरकारने दोन महिने मुदत वाढवली, तसेच समितीची मुदत आणखी टप्प्याने वाढवणार असल्याचे मान्य केले. नंबर तीन, सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, त्याशिवाय सोयऱ्यांचा फायदा होणार नाही. ज्या महाराष्ट्राच्या मराठ्यांकडे नोंद नाही त्या बांधवांनी शपथपत्र करून द्यायचे, त्या शपथपत्राच्या आधारावर त्यांना प्रमाणपत्र द्यायचे. हे शपथपत्र शंभर रुपयांना होते, परंतु ते मोफत देण्याचे मान्यसुद्धा करण्यात आलेले. नंबर चार, आंतरवालीसह महाराष्ट्रातील सर्व गुन्हे मागे घ्यायचे तर गृह विभागाकडून पत्र नाही तर ते पत्र लागणार असल्याचे सांगितले आहे, परंतु तेही मिळणार आहे. नंबर पाच, क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय सर्वोच्च न्यायालयात आहे, ते आरक्षण मिळेपर्यंत आणि सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून एखादा व्यक्ती राहिला तर यामुळे मराठा समाजातील सर्वांना शंभर टक्के शिक्षण मोफत करण्यात यावे ही मागणी मान्य करण्यात आलेली. तसेच सरकारी भरती आरक्षण मिळेपर्यंत करायची नाही आणि शासकीय भरती केल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून भरायच्या आहेत हे सुद्धा मागणी मान्य करण्यात आलेली. त्यामुळे एकूण पाहिले तर या पाच मागण्या सरकारकडून मान्य करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सरकारने या मागण्या तर मान्य केल्या ते, परंतु अद्याप अध्यादेश काढलेला नाही. त्यामुळेच सरकारने उद्या सकाळी अकरा ते दुपारी बारा वाजेपर्यंत हा अध्यादेश काढला पाहिजे. तुम्ही अध्यादेश दिला नाही तर आम्ही तो बारकाईने वाचू, नंतर निर्णय घेऊ.
तर अध्यादेश दिला नाही तर आम्ही आझाद मैदानात येणारच आहोत, आम्ही इथून उठणार नाही, मला डेटा पाहिजे, अध्यादेश हवा, असं मनोज जरांगे पाटील हे म्हणालेले आहेत. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.